नमस्कार मित्रांनो, वेड किल्ल्याचे मी चंद्रकांत भोसले. मित्रांनो, आज आपण माहिती जाणून घेऊया जीवधन किल्ल्याची. मित्रांनो, जीवधन हा किल्ला महाराष्ट्रातील प्रमुख किल्ल्यापैकी एक आहे. हा किल्ला नाणेघाटाच्या व्यापारी मार्गाचे संरक्षण करण्यासाठी उभारण्यात आला होता. त्याचबरोबर या किल्ल्याला घाटाचा पहारेकरी म्हणूनही ओळखले जाते. महाराष्ट्रातील बरेच पर्यटक व इतिहासप्रेमी ट्रेकर्स इथे भेट देत असतात. न आज आपण या व्हिडिओमधून महाराष्ट्रातील जीवधन या किल्ल्याची माहिती जाणून घेणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, जीवधन हा किल्ला महाराष्ट्रातील पुणे जिल्ह्यातील जुन्नरच्या निसर्गसंपन्न प्रदेशातील घाटघर जवळ आहे. इसवी सन दोन हजार पन्नासच्या सॉरी दोन दोनशे पन्नासच्या कालखंडात जुन्नरजवळ डोंगर फोडून कोकण आणि देश यांना जोडणारा नाणेघाट बांधला व त्याच्या संरक्षणासाठी कुपडी नदीच्या खोऱ्यात जीवधन, चावट, हडसर, निमगिरी, शिवनेरी या किल्ल्याची निर्मिती करण्यात आली. जीवधन हा किल्ला गिरिदुर्ग प्रकारातील किल्ला असून या किल्ल्याची उंची समुद्र किनाऱ्या समुद्र सपाटीपासून तीन हजार सातशे चोपन्न मीटर आहे. हा किल्ला जवळपास पासष्ट एकरमध्ये पसरलेला आहे. ट्रेकर्सच्या दृष्टीने चढाई करण्यासाठी जीवधन हा किल्ला कठीण समजला जातो. जीवधन किल्ल्यावर जाण्यासाठी दोन मुख्य दरवाजे आहेत. कल्याण दरवाजाची वाट ही नाणेघाटाच्या बाजूने जाते, तर घाटघर या गावातून जाणारी वाट जुन्नर दरवाजा म्हणून ओळखली जाते. गडाचा दरवाजा हा दक्षिणमुखी असून किल्ल्याची तटबंदी दिसून येते. गडाचा जुन्नर दरवाजा हा पूर्णपणे कोसळला आहे. त्याचप्रमाणे तटबंदी व बुरुजाचे बांधकाम मात्र मोठ्या प्रमाणात शिल्लक आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा विसरू.